हॅलो फ्रेंड्स, तर आज आपला व्हिडिओ असणार आहे Shaskiya Yojanancha labh kasa ghyacha. तर शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा आजचा होणार आहे. तर शासकीय योजनांचा लाभ कसा घ्यायचा, त्याकरिता डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, तर कोण कोण इथे फॉर्म भरू शकतो, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर ट्रॅक्टर, तर भरपूरशी योजना ही शेतकऱ्यांबद्दल आहे, तर त्यांना माहीतसुद्धा नसते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये परिपूर्ण माहिती आपण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा परिपूर्ण फायदा होईल. तर त्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे डेली नोटिफिकेशन या व्हिडिओची येत राहील. तर चला येऊया आपण व्हिडिओमध्ये. तर बघा, शासन विविध योजना संबंधित विभागामार्फत राबविले, त्यासाठी शेतकऱ्यांना काही योजनांमध्ये तर पंच्याण्णव ते शंभर टक्के अनुदान दिले जाते. मागील काही वर्षापूर्वी शेतकऱ्यांना प्रत्येक योजनांसाठी वेगळा अर्ज भरावा लागत असे, परंतु आता एकाच अर्जामध्ये अनेक योजनांसाठी फॉर्म भरता येणार आहे. तर मागील व वर्षापूर्वी प्रत्येक अर्जासाठी अलग अलग फॉर्म शेतकऱ्यांना भरावा लागत होता, तर आता एकाच अर्जामधून भरपूरसे फॉर्म तुम्ही भरू शकता. तर बघा, Maharashtra government scheme for farmers, तर Shaskiya Yojanancha labh kasa घ्यावा, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण परिपूर्ण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल. Maharashtra government scheme for farmers, तर Shaskiya Yojanancha labh घेण्यासाठी आपल्याकडे सर्व योजनेसंबंधित लागणारी सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. यामुळे योजना सुरू झाल्यानंतर कागदपत्रासाठी धावपळ करावी लागणार नाही. शेतकरी योजनांसाठी शासनाने महाडीबीटी पोर्टल सुरू केले आहे, तर तुमच्याकरिता महाडीबीटी पोर्टलवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. तर मी त्याची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. यामध्ये शेतकऱ्यांना विविध योजनांसाठी फॉर्म भरता येतो, परंतु सौर कृषी पंप योजनाकरिता शेतकऱ्यांना वेगळा फॉर्म भरावा लागणार आहे. महाडीबीटी पोर्टलवरती सौर पंप योजनासाठी फॉर्म भरता येणार नाही, तर तुम्ही सौर पंप योजना हा महाडीबीटीवरतून भरता येणार नाही आहे. Shaskiya Yojanancha labh kasa घ्यावा, सर्वप्रथम तुम्हाला कोणत्या योजनाचा लाभ घ्यायचा आहे हे निश्चित करा. यानंतर आपण W W dot farmers scheme dot com या साईटवरती त्या योजनेची माहिती पहा. माहिती उपलब्ध नसल्यास अधिकृत साईटवरती माहिती चेक करा. योजनेसाठी अनुदान किती असेल, पात्रता काय आहे, पात्रता निवडीचे निष्कर्ष, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागतात, सर्व कागदपत्रे आपल्याकडे उपलब्ध आहेत का.
अर्ज कुठे करावा? अर्ज करण्याची अंतिम मुदत किती आहे? वरील सर्व बाबी लक्षात घ्या, त्यानंतर अर्ज भरण्याचा विचार करावा. महाडीबीटी पोर्टलवरती शेती संबंधित अनेक योजनांचा समावेश आहे. शेती संबंधित सर्व अवजारे, सर्व यंत्र, सिंचन संच, शेततळे, नवीन विहीर योजना, विहीर दुरुस्ती योजना, कांदाचाळ, पॉली हाऊस अशा अनेक योजनांचा महाडीबीटी पोर्टलवरती समावेश आहे. ऑनलाईन फॉर्म कसा भरावा? शेतकरी मित्रांनो, अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम Maha D B T dot G O V dot farmer log in शेतकरी योजनांची ही साईट ओपन करावी. त्या ठिकाणी नवीन अर्जदार नोंदणी करावी लागेल. नोंदणी झाल्यानंतर महाडीबीटी लॉग इन अर्जदार लॉग इन करा. आपली प्रोफाईल भरून घ्या, सर्व माहिती चेक करा. नंतर ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे हवी असलेली योजना निवडा. नंतर अर्ज सादर करा आणि सेवा शुल्क भरा. आपला अर्ज हा यशस्वीकरिता केला जाईल. काही दिवसानंतर लकी ड्रॉ लागला जाईल, त्यामध्ये आपली निवड झाल्यास एस एम एसद्वारे तुम्हाला कळविण्यात जाईल. तसेच संबंधित अधिकारी यांच्याकडे महाडीबीटी फॉर्मर लिस्ट यादी पाहायला मिळेल. निवड झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे पोर्टलवरती अपलोड करावी. अपलोड केल्यानंतर कागदपत्राची पडताळणी केली जाईल आणि पूर्वसंमतीपत्र पोर्टलवरती दिले जाईल. नंतर शेतकऱ्यांना वस्तू, अवजारे, यंत्राची खरेदी करिता येईल. पोर्टलवरती पुन्हा संबंधित वस्तूची, यंत्राची बिले, इतर कागदपत्रे अपलोड करावी. आपण घेतलेले यंत्र, अवजार याची प्रत्यक्ष तपासणी स्थळ पाहणी होईल. काही दिवसानंतर आधार कार्ड लिंक बँक खात्यास अनुदान जमा होईल. तर अशा प्रकारे भरपूर योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता शेती संबंधित तर तुम्हाला Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करणे नक्की गरजेचे आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची शेती संबंधित माहिती डेली येईल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.